31 ऑगस्ट. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. ज्याच्या घरात समाधान तिथं मी आहे. मनुष्य मला भेटला की तो सुखी किती आहे हे मी पाहतो, त्याच्या इतर गोष्टी मी पाहत नाही. पण तुम्ही त्याची श्रीमंती, विद्या, मान यावरून तो सुखी आहे की नाही हे ठरवता. भगवंता वाचून मनुष्य कसा सुखी होईल? लोकांना श्रीमंत आवडतो तर मला गरीब आवडतो. लोकांना विद्वान आवडतो तर मला अडाणी आवडतो. असं माझं सगळं जगाच्या उलट आहे. पण म्हणूनच जगाच्या उलट माझ्याजवळ समाधान आहे. समाधान कशात आणि कुठं आहे याचा मी शोध लावला. मी समाधान रूप आहे. ज्याच्या घरात समाधान आहे तिथं मी आहे. जो माझा आहे पण समाधानी नाही त्याच्याजवळ राहायला मला कष्ट होतात. मी अत्यंत समाधानी आहे, तसं तुम्ही सुद्धा अत्यंत समाधानी राहा म्हणजे झालं. आजपर्यंत मी एकच साधन केलं, कुणाचं मन दुखावलं नाही आणि एका नामा वाचून दुसऱ्या कशाचीही आठवण ठेवली नाही. माझ्याजवळ काय आहे ते सांगा. विद्या नाही, पैसा नाही किंवा कला नाही, पण सर्वांवर मी अत्यंत निष्कपट प्रेम केलं. त्यामुळं लोकांना मी हवासा वाटतो आणि त्यांना माझा आधार वाटतो. जगाचा स्वभाव मला पक्का माहिती आहे, म्हणून आजपर्यंत मला कोण काय म्हणतो हे मी कधी पाहिलं नाही. मी त्याला काय सांगायचं एवढंच पाहिलं. माझं सांगणं ऐकल्यावर पुन्हा तुम्ही ऐकायला येता, याची तीन कारणं असू शकतील. एक, मला चांगलं सांगता आलं नसेल. दुसरं, तुम्हाला ते समजलं नसेल. किंवा तिसरं, सांगितलेलं तुम्ही विसरला असाल. तुम्ही माझ्याशी अगदी स्वाभाविक रीतीनं बोलावं. आपण आपल्या घरातल्या माणसांशी जसं बोलतो तसं अगदी आपलेपणानं माझ्याशी बोलावं. पण माझ्याशी कुणी कसाही आणि काहीही बोलला तरी मला जे सांगायचं तेच मी त्याला सांगत असतो.
मी एखाद्याला सांगत असताना यानं माझं ऐकलं तर याचं कल्याण होईल असं आपोआपच माझ्या मनात येतं. माझं जो ऐकेल त्याचं खास कल्याण होईल याची मला खात्री असते. पण कल्याण म्हणजे प्रपंचातली सुधारणा नाही, आहे त्या परिस्थितीमध्ये समाधानानं राहणं हे आहे. माझ्या माणसाच्या प्रपंचाला मी मदत करणार नाही असं नाही, पण त्याचा प्रपंच त्याच्या परमार्थाचा प्राण घेईल इतकी मदत मी करणार नाही. अशी केली नाही तर तो रडेल, त्याची माझ्यावरची श्रद्धा थोडी कमी होईल, पण तो जगेल हे मात्र निश्चित आहे. आणि जगल्यावर तो आज ना उद्या नाम घेईल. रोगी मेल्यानंतर त्याला औषध देऊन काय उपयोग आहे? मी एकदा बीज पेरून ठेवतो, आज ना उद्या त्याचं झाड झाल्याशिवाय राहणार नाही. आजपर्यंत मी नामाशिवाय दुसरं काही सांगितलंच नाही. जो मला भेटायला येतो त्याच्या तोंडातून नाम घेवण्याचं माझ्याकडे लागलं. जानकी जीवन स्मरण जय जय राम.